खाऊ खातो खाऊ.
हो, ये इकडे ये. हो.
खाऊ खातो ते बघ, ते बघ खाऊ देतात बघ, ते बघ.
हो, ये इकडे ये. पाण्यात टाकतो ना तू? हम्म, घे घे बिस्किट. हां, पाण्यात टाकून खा. हा, पाण्यात टाकून खा. अरे वा, काळ्या हुशार आहे. हा, जेवायला येऊ?
काय काकू?
काकू कुठे गेले? हा, हे काकू आल्या तो. हे बघा काकू. चावेल चावेल काकू.
हो अरे कोण आहेस रे बाबा तू?
हा, काकू आल्यात काकू. हा,
काय हा काय हा आमच्या बाबूच्या जवळ येते का बाबूच्या?
खोकला आलाय, खोकला आलाय काल्याला, खोकला झालाय.
काय खोकला झालाय तुला? खोकला झालाय?
हो हो
दाखव कोकोन.
देवा पांडुरंगा माझ्याशीच बोलायला लागेल बाबा. चल मी चाललो, टाटा टाटा.
हो
खोकला हो मी का हा हा काकू
हा, का काकू आहेत त्या काकू.
तो बाय मंगले आला.
हा हा येऊ कुठं?
हे बघ, हे बघ इकडे काल्या
काय टाटा बाबू टाटा
काय
टाटा.
चाल तुम्ही ना, मी जातो आता.
हट
चालल्या काकू. हम्म.
उन्हाचे मी लवकर जा घरी हा ना.
हट.
हा. उन्हाचे जा.
ते वन मिलियन सबस्क्रायबर आहेत. आपण सर्वांच्या वतीने आपण काही रक्कम त्यांच्या फोन पेला आपण ट्रान्सफर केलेली आहे. ओके. मग वाड्याला खाऊ खाशील तू? खाऊ खाशील? काय खाशील? हा, काय खाशील? काय खाशील वाड्याला खाऊ? गाडीवर बसशील ना तू? हो. कुठली कार का बाईक? कार. कार मध्ये बसशील? हा, कार मध्ये बसशील? कार मध्ये मोठ्या गाडीत बसशील का? मोठ्या गाडीत बसशील का? हो. चला, काल्याला वाड्याला घेऊन जाऊ हा आपण. वाड्याला खाऊ खायला. हो, चालेल चालेल. हा,
चल मग येतो.
जा जाऊ संध्याकाळी ना? संध्याकाळी जायचं ना? हा हो, संध्याकाळी जायचं रे, संध्याकाळी. हो. आपली आई कुठे गेली? आई आई शाळेत? शाळेत गेले? हा का बाजारला? आई बाजारला गेले? त्याची या चालू. हम्म.
चल मग तू मच्छी खातो? मच्छी मच्छी खातो? तू फेमस झाला रे. हो, मग तू सोशल मीडियावर फेमस झाला. तू आता युट्यूब चॅनेल पण काढला तुझा, सांग सर्वांना. युट्यूब चॅनेल काढला तू? हा, बोलणारा कावळा, सांग सर्वांना. परतूनही काढलाय. हा, सर्वांनी सबस्क्राईब करा रे म्हणतो तो. सबस्क्राईब करा, सांगा लवकर. हा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला, लाईक पण करा. सांगा काळ्या, हे काळ्या, सांग सर्वांना. काय झालाय? घसा दुखतो? दुखतो? सांग सर्वांना, सांग ना का आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, आमचे पूर्ण व्हिडिओ बघा. हा हो, सर्वांनी लाईक आणि सबस्क्राईब करा रे, पूर्ण व्हिडिओ बघा. काळ्या, तू असाच बोलत राहशील ना? असंच बोलशील का नाही?
जेवायला दे.
जेवायला देऊ आता? परतू, ए परतू, जेवायला आण रे.
तेव्हा नाही.
भूक लागली आता तुला ना? भूक लागले?
जेवायला.
पापड पण पाहिजे? पापड पण पाहिजे? होय परतू, जेवायला आण ना, त्यासोबत पापड आण रे. आणखी काय काय सांगू आणखी? हम्म? पापड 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 आण रे, पापड आण परतू. पापड येताना घेऊन ये. भूक लागले ना? भूक लागले? भूक लागले ना का नाही? भूक लागले तुला ना? भूक लागले ना? हो.
तिथून का ब्लॅक ब्लॅक येते नाही ते.
सो नमस्कार मित्रांनो, आज आपण पुन्हा या व्हिडिओमध्ये त्या फॅमिली सोबत आलो आहोत ज्याच्यामध्ये त्यांच्याकडे बोलणारा कावळा हा खूप फेमस झालेला आहे. आणि तुम्ही आता बघितलंच असेल लास्टच्या व्हिडिओमध्ये जो मी व्हिडिओ टाकला होता त्याच्यामध्ये आपण या फॅमिलीला पूर्ण कव्हर केलं होतं. आणि आपण स्वतः आपल्या चॅनेलवर आपलं त्यांच्या चॅनेलचं आपण प्रमोशन केलं होतं, बोलणाऱ्या कावळ्या ह्या युट्यूब चॅनेलचं आपण प्रमोशन केलं होतं. म्हणजे मी तुम्हाला रिक्वेस्ट केली होती की तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलेला आहे, परंतु ह्या फॅमिलीला पण मदत झाली पाहिजे आणि त्या व्हिडिओची आणि त्या चॅनेलची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली होती आणि तुम्ही खूप प्रेम दाखवलात माझ्यावर. तर तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये तर दाखवताच आहात, परंतु या फॅमिलीवर पण तुम्ही खूप चांगलं प्रेम दाखवलेलं आहे. आणि साधारणतः तीन दिवसातच त्यांच्या चॅनेलवर एक हजार सबस्क्रायबर गाईज कंप्लीट झालेले आहेत आणि ही खूप मोठी अचीवमेंट आहे, कारण एक हजार सबस्क्रायबर व्हायला जो नॉर्मल युट्यूबर आहे त्यांना लगभग दोन दोन चार चार सहा सहा महिने जात आहेत. परंतु तुम्ही आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून खूप प्रेम दाखवलं, जसं माझ्यावर दाखवताय तसं त्यांच्यावर सुद्धा दाखवलं. आणि जो एक कॅटेगरी असतो युट्यूबचा का ज्यांच्यानंतर त्यांना पैसे यायला जे सुरुवात होते, तर त्यातला एक कॅटेगरी आहे तो लगभग कंप्लीट झालेला आहे, ज्याच्यामध्ये एक हजार सबस्क्रायबर आपल्याला विदिन तीन दिवसामध्येच भेटलेला आहेत बोलणारे कावळ्या ह्या युट्यूब चॅनलवर. आणि बघा योगायोगाची काय गोष्ट आहे का, स्वतः आपला बोलका कावळा इथे आलेला आहे आपल्या काय बोलतो युट्यूब मध्ये व्हिडिओ मध्ये तो सुद्धा आलेला आहे. ओके, म्हणजे खूप योगायोग समजायचा. आणि बोलणारा कावळा हा लगभग आपला तनू आणि हा आपला लाडका काल्या ह्याचंच युट्यूब चॅनेल आहे. तर आपण सर्वांच्या वतीने, आपल्या युट्यूब चॅनेलच्या वतीने, आपण सर्वांच्या वतीने आपण त्यांना लगभग आपल्या युट्यूब चॅनेलवर एक हजार सबस्क्राईब तर झालेलेच आहेत आणि लगभग एक हजार घंट्याचा वॉच टाइम पण कंप्लीट झालेला आहे. परंतु अद्याप आपल्याला चार हजार घंट्याचा वॉच टाइम त्यांच्या चॅनेलवर आपला राहिलेला आहे. त्याच्यानंतरच मग युट्यूबचा अर्निंग सोर्स जे आहे ते चालू राहणार आहे. तर तुम्हाला काय करायचंय गाईज, त्यांच्या चॅनेलला सबस्क्राईब करायचं आहे. त्याची लिंक या व्हिडिओच्या खाली पुन्हा तुम्हाला मिळणार आहे. बोलणारा कावळा तुम्ही सर्च केलात ॲट the rate बोलणारा कावळा तर तुम्हाला तो चॅनेल भेटून जाईल. त्याला तुम्हाला सबस्क्राईब सुद्धा करायचा आहे आणि घंटीवाला बटन सुद्धा दाबायचं आहे. आणि तिथले सर्व जे व्हिडिओज आहेत ना गाईज तुम्हाला बघायचे आहेत, जेणेकरून आपला जो चार हजार चा वॉच टाइम आहे तो कंप्लीट झाला पाहिजे. आणि गाईज मी आपल्या सर्वांच्या युट्यूब फॅमिलीच्या वतीने, जसं आपलं ते वन मिलियन सबस्क्रायबर आहेत, आपण सर्वांच्या वतीने आपण काही रक्कम त्यांच्या फोन पेला आपण ट्रान्सफर केलेली आहे. ओके, आणि साधारणतः म्हणजे मी तुम्हाला रिव्हील करतो, एक साधारणतः दोन हजार रुपयाची जी रक्कम आहे ही खूप छोटी रक्कम आहे गाईज, मी तुम्हाला सांगतोय. म्हणजे दोन हजार रुपये मध्ये काहीच येत नाहीये. ओके, परंतु आपल्या वतीने जेवढी हेल्प होईल तेवढी टू थाउजंड रुपीजचा आपला पूर्ण युट्यूबच्या फॅमिली, आपला मित्र परिवार जे पण आहे सर्वांच्या वतीने दोन हजारचा आपण त्यांना फोन पे केलेला आहे. आणि माझं म्हणणं आहे ना तर तुम्ही हे दोन हजार रुपयाची रक्कम सोडून द्या, आपल्याला त्यांच्या फॅमिलीवर प्रेम करायचं आहे, आपल्या बोलक्या कावल्यावर आपल्याला प्रेम करायचं आहे. तर याच्यासाठी त्यांची जर आर्थिक परिस्थिती जर सुधरवायची असेल तर तुम्हाला तर माहितीच आहे आपण काय केलेलं आहे. आपला बोलणारा कावळा हा युट्यूब चॅनल आपण त्यांचा चालू केलेला आहे. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला त्यांना सपोर्ट करायचा आहे, त्यासाठी आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये आपण लिंक दिलेली आहे. गाईज मी आता तुम्ही जर माहोल बघाल तर मी त्यांच्या घरी आहे आणि पूर्ण वाडी आहे आणि तिकडनं एवढी सुसाट हवा सुटलेली आहे, त्याला असं वाटतं की आता पाणी पडेल की काय. ओके, तर कदाचित माझ्या आवाजामध्ये तुम्हाला थोडं वारा वाऱ्याचा पण आस्वाद येऊ शकतो, आवाज येऊ शकतो, कारण मी माईक इथे लावलेला आहे. ओके, तर गाईज आपल्याला काय करायचं आहे ना, ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्याला ॲट the rate बोलणारा कावळा ह्या चॅनलची लिंक भेटणार आहे. त्या चॅनलवर जायचं आहे, त्या चॅनलला सबस्क्राईब करून घंटीवाला बटन दाबायचं आहे आणि तिथले व्हिडिओज आपल्याला बघायचे आहेत, जेणेकरून त्या चॅनलचंही वॉच टाइम हा जो आहे तो कंप्लीट व्हायला पाहिजे. जसं आता आपण एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट केलेले आहेत विदिन तीन दिवसामध्ये, तर आपले जे पुढचे आहेत ते पण कंप्लीट आपल्याला हा कंप्लीट करायचे आहेत किंवा टेन मिलियन व्ह्यूज आपल्याला कंप्लीट करायचे आहेत. तर तुम्हाला सर्वांना मी रिक्वेस्ट करतो आणि या फॅमिलीच्या वतीने तेही सुद्धा तुमच्यासाठी रिक्वेस्ट करतायत, तर तुम्ही तर आपला व्हिडिओ पाहाच, प्लस त्यांच्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून त्यांचे व्हिडिओ सुद्धा पाहत राहा. तर मित्रांनो, आपल्या वतीने जेवढं काय करता येईल तेवढं तर आपण त्यांच्यासाठी करतच आहोत. जर तुमची पण इच्छा असेल त्यांच्यासाठी काय हेल्प वगैरे करायची तर तुम्ही कमेंटद्वारे आम्हाला कळवू शकता. कमेंटवर आम्ही कंटिन्युअस ऍक्टिव्ह असतो. तुमचे जे पण प्रश्न असतील, तुम्हाला हेल्प करायची असेल, मग ती कशा पद्धतीने करता येईल हे सर्व आपण त्यांचं स्वतःचं फोन पे आहे, त्यांचा नंबर सुद्धा आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करू. की तुम्ही डायरेक्ट फंडिंग वगैरे जे पण तुम्हाला हेल्प करायची असेल तर तुम्ही डायरेक्ट त्यांच्या फोन पेवर तुम्ही ट्रान्सफर करू शकता. तो मित्रांनो, तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला, आपण ह्या फॅमिलीला जो सपोर्ट करतोय ह्याच्यावर तुमची काय कमेंट आहे ते कमेंटद्वारे आपल्याला कळवा. आणि अरे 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 तर काल्या थोडा मस्ती सुद्धा करतोय, आपला व्हिडिओ चालू असताना तो थोडी त्याची मस्ती सुद्धा चालू आहे. तर चला या व्हिडिओमध्ये थोडेसे आपण काळ्याचे म्हणजे बोलणाऱ्या कावळ्याचे काही व्हिडिओ थोडेसे शूट केलेले आहेत दोन पाच मिनिटाचे, ते या व्हिडिओमध्ये आपण कनेक्ट तर करणारच आहोत. काळ्या खाऊ देऊ तुला? खाऊ
खाऊ खातो खाऊ
हो, ये इकडे ये. हो
खाऊ खातो ते बघ, ते बघ खाऊ देतात बघ, ते बघ.
हो ये, हे बघ, हे तुला देतोय, हे बघ हा बिस्किट देतोय तुला. फोडू? अख्खा देऊ काल्या? अख्खा देऊ तुला?
खायला जाऊ नको.
हो ये इकडे ये, पाण्यात टाकतो ना तू.
हो.
हम्म घे घे बिस्किट. हा पाण्यात टाकून खा, हा पाण्यात टाकून खा. अरे वा, काळ्या हुशार आहे. भिजो भिजो पाण्यामध्ये, ठेव आतमध्ये. हा कसा पकडलाय रे, मस्त छान छान पकडलाय तो. बघ पडला बघ, खाली गेलात बघ. कसा काय खाशील तू? हम्म काळ्या काय झाला? हो पाण्यात पडला. वाव, किती हुशार आहे रे तू. हे घे, मी तुला भिजून देतो बघ.
कुठं आहे रे?
हे बघ, हे बघ, मी तुला भिजून देतो बघ. हे बघ, हा भिजवला, खा आता.
कुठं आहे? हा, ऐकू ऐकू.
हे बघ, हे बघ, खा. हम्म, हे ना, हे घे, हे घे, हे घे, हे घे, हे बघ. हम्म? आणखी देऊ? देऊ आणखी काळ्या? हम्म. नको? हो, घे मग, घे खा.
हो.
बाजूला घेतली तू हो.
<laughs> लोकांना हैराण केला म्हणून, नाही तर मस्त पहिले बोलायला.
हा
ये इकडे, इकडे, इकडे काळ्या, इकडे. हे घे खाऊ तुला. हे इकडे खाऊ देतोय, ये. बाबा कुठे गेले बाबा? हे बघ, हे बघ, खाऊ बघ.
बाबा कुठे आहेत बाबा?
हे बघ
परतू कुठे आहे बोल, आवाज दे परतूला.
परतो. हम्म,
कुठे परतू? परतू कुठे आहे?
आईला आवाज दे, आईला. आई कुठे गेले? हे घे बिस्किट, हे बघ भिजवलंय बघ, हे घे. बाबा कुठे गेले?
काळ्या खाऊ खातो, खाऊ घे, खाऊ घे.
घे बिस्किट, पाण्यात भिजवलंय बघ. हे घे, हे घे मग, खा खा. हो, नको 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 तुला बिस्किट? चिकन देऊ? चिकन हो का मच्छी देऊ? मच्छी देऊ? हो. आता मच्छी कुठे आहे? चल नदीवर पकडायला चल मग. नदीवर येतो? हो, पोहता येते का तुला? अरे वा, पोहता येते रे काल्याला?
हा हा
येते हो. ये इकडे, तू इकडे ये ना.
कुठे शिकला पोहायला? परतू कुठे आहे? कुठे आहे?
आ- आई, आई शाळेत गेले? आई, ए तनूला आवाज दे. तनू, तनू, तनूला आवाज दे. तनूला. ते बघ पाहुणे आलेत बघ, पाहुणे आलेत बघ तुला बघायला. इकडे, इकडे. हा
काय काय काकू
काकू कुठे गेले? हा, हे काकू आल्या तो. हे बघा काकू. चावेल चावेल काकू.
हो अरे कोण आहेस रे बाबा तू?
हा काकू आल्यात काकू. हा
हा काय? हा आमच्या बाबूच्या जवळ येते का बाबूच्या?
खोकला आलाय, खोकला आलाय काल्याला, खोकला झालाय.
काय खोकला झालाय तुला?
हा?
खोकला झालाय?
हो हो.
दाखव कोकण.
काय चालतं माझ्या? काय काय रे बाबू?
का रे काकू आल्यात ना त्या?
बाबू
सर्व हात नको लावू.
हात हात नका लावू, हात नका लावू.
का खोकला
हो हा खोकला झालाय. काकू आल्यात, काकू. काकूंना विचार कसे आहेत.
बाबू आमच्या बाबूच्या इथे जवळ येतं का बाबूच्या?
नाही चावायचा बाई.
सांग काका कुठे आहेत काका?
येतं बाबू?
चावायचा नाही तो, हात लावून लाव.
बाबा हो हा काकू मी का हा
हं?
हा का काकू आहेत त्या,
हा
तो पाय
काकू.
काकू हा हा येऊ कुठं?
मग, तो पाय मंगले आला.
काय काय
हे बघ, हे बघ इकडे काल्या.
हा
हा काय काय काकूने खाऊ आणलाय?
काही नाही रे लेख, काही माहित नाही. हा दादाही दादाही सांगला ना खरोखर लगेच बघा आलो देवा पांडुरंगा माझ्याशीच बोलायला लागले. बाबा चल मी चाललो, टाटा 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 बाबू टाटा
चल चल.
बाबू
काय
टाटा.
चाल तुम्ही ना, मी जातो आता फिरत येते.
हट हट
तिथल्या का चालत जाता का
मग नाही जाईल ना, हे ट्रॅक्टर पण आणलं ना ते.
का काकू चाल चालल्या काकू.
हो, हे नाही
हम्म
उन्हाचे मी लवकर जा घरी हा ना.
जाईल ना, ते आता गाड्या तिथं असतील.
हट.
त्या गाड्यांना.
उन्हाचे जा आता.
नाही, नका उगाच.
कशाला हाट करतो त्यांना? काकू चालल्या. ते बघ काकू गेल्या बघ, ते बघ काकू गेल्या. ये तू ये, खाऊ खाई आपले, ये ये इकडे.
दोन आईस होत्या ना, राहायला लागले ना तो आम्ही चला चला मामा जा.
परतू लावा दे. तो बघ परतू, तो बघ परतू बघ.
हो हो जा ना.
खाऊ देऊ तुला खाऊ? मच्छी खातो मच्छी.